इयत्ता सहावी माहिती तंत्रज्ञान प्रकरण दुसरे संपूर्ण स्वाध्याय उत्तरासहित आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढील प्रकरणाचा स्वाध्याय हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय पाहिला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका.